आडगाव येथील प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आडगावकरांनी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या पाठीशी उभे राहण्याचा ठराव केला. यावेळी संपूर्ण गावातील ग्रामस्थ मुख्य चौकात जमल्याने या ठिकाणी सभेचे चित्र उभे राहिले होते. आडगावकरांनी केलेल्या या एकमुखी ठरावामुळे विरोधकांच्या पायाखालची जमीन चांगलीच सरकली आहे. आडगावकर धनशक्तीच्या पाठीमागे न जाता विकासाच्या पाठीमागे जाणार असल्याचे यावेळी ग्रामस्थांनी ठणकावून सांगितले. यावेळी माजी नगरसेवक उद्धव हिंसे, सुरेश खेताडे, शीतल माळवदे, पूनम सोनवणे, पूजाबाई माळवदे, भिकाजी शिंदे, दामू शिंदे, संतोष भोर, उत्तम मते, युवराज झोमार, रामदास नवले, अभय माळवदे, गणेश माळवदे, सतीश माळवदे, डॉक्टर अशोक भोर, शांताराम गायकवाड, नामदेव शिंदे, कैलास शिंदे, जालिंदर शिंदे, तुकाराम लबडे, प्रभाकर मते, सनी माळवदे, प्रभाकर माळवदे, बाजीराव लबडे, निलेश म्हस्के, निवृत्ती शिंदे, बाजीराव माळवदे, संदीप लबडे, भाऊसाहेब शिंदे, कृष्णा राऊत, भाऊसाहेब लबडे, विष्णू हळदे, एकनाथ तपकिरे, संजय शिंदे, विठोबा माळवदे, बाळू सोनवणे, दिनकर लबडे, नितीन माळवदे, भिवसेन लबडे, विठ्ठल देशमुख, प्रभाकर भोर, दौलत शिंदे, दत्तू शिंदे, सुरेश मते, सुरेश होडोरे, शिवाजी साठे, मधुकर जाधव, सुनील सोमान, चंद्रशेखर लबडे, राम सदान, सागर माळोदे, उत्तम दिव उत्तम जोंधळे, सागर खांदवे, भाऊसाहेब ढिकले, अंबादास ढिकले, शंकर जाधव, विलास जाधव, महेंद्र जाधव, दीपक कदम, मंगेश भडांगे, सुभाष कदम, लक्ष्मण म्हस्के, दिनकर कदम, मधुकर कदम, गणेश कदम, राहुल कदम, तानाजी लबडे, शिवाजी म्हस्के, माणिक गाडे, पोपट कदम, भाऊसाहेब मते, दौलत कदम, रामभाऊ कदम, दशरथ कदम, दत्ता शिंदे, सागर मते, मयूर मते यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसेच संतोष बोर, प्रभाकर मते या ठिकाणी आपल्या आपल्या व्यायामशाळेचे अध्यक्ष भिकाजी पाटील शिंदे.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर विकास कामे केली की पंधरा ते वीस वर्षात जी कामं झाली नाही ती राहुल भाऊनी पाच वर्षात करून दाखवली. सर्वात जास्त कामं केलेली असेल तर ती प्रभाग दोन मध्ये आडगावमध्ये भाऊनी केली. आपण बघतोय की गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून आडगावला अभ्यासिका नव्हती. या अभ्यासिकेचं काम राहुल भाऊनी केलं. त्याच्याच बाजूला आपण बघितलं तर स्वामी समर्थ केंद्राचं काम खूप आमच्या सर्व सेवेकरांची खूप दिवसापासूनची मागणी होती. भाऊनी एका शब्दावर आम्हाला त्या ठिकाणी सभागृह उपलब्ध करून दिले. तसेच संपूर्ण गावामध्ये आपण बघितलं तर मळे परिसरामध्ये शेतकऱ्याच्या बांधापर्यंत आज रस्ते झालेले आहेत. तर स्मशानभूमी या ठिकाणी बघितलं तर त्या ठिकाणी बसण्याची गॅलरी, कॉन्क्रिटीकरण अशी अनेक विकास कामे राहुलभाऊंनी केली. सुरेशभाऊ लबडे असेल त्यांचा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता झाला, आळ आळंदी कॅनल येथील पूल झाला, अशी अनेक विकास कामे राहुलच्या राहुल भाऊंच्या माध्यमातून झाली. कॉलनी एरियात जर आपण बघितलं प्रत्येक ठिकाणी आज सभागृहाची कामं चालू आहे, काही झालेली आहे. ही खरंच भाऊनी एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास कामे केली, खरंच खूप मोठी गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. आज बघितलं तर
कळकळीची विनंती अशी आहे, कर्तव्य दक्ष हा शब्द सर्वांनी लक्षात ठेवा की कर्तव्य दक्ष आमदार कसे असावे, ते राहुल भाऊ ढिकले सारखे असावे. खरोखरच आपल्या पूर्ण पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये जर कोणी काम चांगल्या प्रकारचं करून दाखवलं असेल तर ते राहुल भाऊ ढिकले यांनी केले आणि सर्वात जास्त प्रेम आपल्या प्रभागावरती केलं, सर्वात जास्त निधी आपल्या प्रभागाला उपलब्ध करून दिला. अशा आपल्या लाडक्या आमदारांसोबत आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला बरोबर राहून कमळ या चिन्हासमोरील चार नंबरचं प-, चार नंबर हे, या अनुक्रमांकासमोरील कमळ या चिन्हाचे बटन दाबावे आणि राहुल भाऊंना भरघोस मतांनी विजयी करावे.
माणसाला ऑफर देतोय पंधरा वीस लाखाच्या माझ्या माणसाकडून. समोरच्याला विचारलं उमेदवाराला पत्रकारांनी की तुम्ही कंप्लेंट करणार का? त्यांनी सांगितलं कंप्लेंट नाही करणार. माझ्याकडे आले, म्हणजे तुमची प्रतिक्रिया काय? म्हटलं त्यांनी काय सांगितलं, कंप्लेंट करणार नाही. का बरं करणार नाही? कारण तो खोटा आहे, मी खरा आहे, मी कंप्लेंट करतोय. म्हटलं मी कंप्लेंट केली. काल त्या माणसाला उचलून आणलं सिन्नरच्या, ज्याचं नाव डुप्लिकेट गणेश गीते, त्यांनी कबूल केलं की ही क्लिप खोटी आहे. त्याच्यामुळे ज्यांचा पायाच जो खोट्या गोष्टीवर आहे, ज्यांचा पायाच जर विचित्र आहे, तर ते लोक तुम्हाला काय विकास देणार आहे? एकदा जर निवडून आले चुकून चुकून म्हणतोय, तर परत पाच वर्षात दिसणार नाही. उलट आपल्या जमिनीचे आरक्षण खायचे काम हे करतील, कारण हे व्यापारी. आणि नाही नाही पुढचे परिणाम सांगतो. आणि त्याच्यामुळे ही जी आजची सभा आहे ही निर्णायक आहे. एक माणूस दाखवा ज्यांच्या सुखादुःखाला हे व्यक्ती आले असतील आडगावला. आडगावच्या मारुती मंदिराचं तोंड कोणत्या दिशेला हे सांगावं तरी फार झालं. फक्त पैसे घ्यायचे, पैसे खायचे आणि ते खाल्लेले पैसे कुठेतरी पचवायचे म्हणून आमदार होऊन आपल्या ज्या चौकशा लागल्या आहेत त्या चौकशा मिटवायच्या, यासाठी हा सगळा खेळ चालू आहे. आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा प्रकार आहे. आपण जर गेला तर ह्या भागात असेल, म्हसरूळमध्ये असेल, मखमलाबादमध्ये असेल, सगळ्यात जास्त कामं आणि सगळ्यात जास्त मी तिथं काम केलंय.
Jagar Maharashtra News साठी अविनाश शिरसाट.